इडली, डोसा, मेदूवडा हे आपण नेहमी खातो, पण साऊथची अजून एक स्पेशालिटी आहे, ती म्हणजे डाळ वडा.
हे कुरकुरीत डाळ वडे बनवण्याची पद्धत आज आपण पाहणार आहोत. पाऊस सुद्धा पडतोय, तर चला गरमागरम डाळ वडे बनवायला सुरुवात करूया.
1 कप चना डाळ स्वच्छ धुवायची आणि त्यात पाणी घालून साधारण 6 ते 7 तासासाठी भिजायला घालायची. तर इथे मी 6 तास भिजवून घेतलेली आहे, पाहू शकता छान फुललेली आहे ती. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर 3 ते 4 तास भिजवलीत तरी हे चालेल. डाळीतलं सगळं पाणी गाळून घ्यायची आणि सगळी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची. त्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या, साधारण पाव इंचवर आलं घालायचं. 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्यात, त्यातल्या अर्ध्या मिरच्या वाटणात घालायच्या आणि अर्ध्या बाजूला ठेवायचं आणि त्यासोबतच 1 चमचा जिरे घालायचं. आता यात जराही पाणी न घालता एकदम दरदरीत वाटून घ्यायचं, म्हणजे एकदम बारीक करायचं नाही, थोडं ओबडधोबड असं वाटून घ्यायचं. तर हे पहा, एका बाउलमध्ये ही डाळ काढून घेतली. त्यात घालूया 1 चमचा भरून तांदळाचं पीठ, म्हणजे हे वडे अजून कुरकुरीत होतील. एक मोठा बारीक चिरलेला कांदा, जी मिरची बाजूला थोडी ठेवलेली ती घालायची. साधारण 9-10 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घालायची. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल तिखटमध्ये धने असल्यामुळे मी इथे घातलेलं नाहीये वेगळी, तर 1 चमचा भरून लाल तिखट घातले. तुम्ही इथे धणेपूड, गरम मसाला हे सगळे मसाले किचनमध्ये असतील ते घालू शकता. त्यासोबतच अर्धा छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलं. जराही इथे पाणी घालायचं नाही, नाहीतर वडे होणार नाहीत. आणि सगळे पदार्थ जे आहेत ते चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आवडीप्रमाणे लहान मोठे हवे तसे वडे बनवून घ्यायचे. मीडियम गरम तेलामध्ये हे वडे हळूवारपणे सोडून घ्यायचे आणि 1 मिनिट तरी या वड्यांना जराही चमच्याने हलवायचं नाही. जर तुम्ही हलवलात तर हे तुटू शकतं. त्यांना चांगलं 1 मिनिटभर सेट होऊ द्यायचं आणि 1 मिनिट नंतर तुम्ही हे पलटून घेऊ शकता. तर आता हे वडे सगळे 7 ते 8 मिनिटसाठी बारीक गॅसवर चांगले तळून घ्यायचेत. आतून जराही कच्चे राहायला नको म्हणून 7-8 मिनिटसाठी एकदम बारीक गॅसवर सावकाश तळून घ्यायचे, म्हणजे हे मस्त कुरकुरीत तयार होतात आणि आतून थोडे मऊसुद्धा. तर इडलीच्या चटणीबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. हे डाळीचं मिश्रण बनवून तुम्ही 1 ते 2 दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. हवे तेव्हा वडे काढून तळू शकता. पावसाळा सुरू आहे, तुम्ही सुद्धा असे गरमागरम वडे बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.